नमस्कार, Jayshankar maheshwari यूट्यूब चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी सुंदर कविता. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी सुंदर कविता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आणि कार्यावर आधारित एक सुंदर कविता येथे दिली आहे. धुपात उभा विचारांच्या गुढाने, धुपात उभा विचारांच्या गुढाने, जातीव्यवस्था भेदून तो उभा झाला धैर्याने. जातीव्यवस्था भेदून तो उभा झाला धैर्याने. अज्ञानाच्या अंधारात, अज्ञानाच्या अंधारात ज्ञानाचा दिला प्रकाश, ज्ञानाचा दिला प्रकाश. सर्व त्यांनी जागविली मानवतेची आस, सर्व त्यांनी जागविली मानवतेची आस. धुपात उभा विचारांच्या गुढाने, जातीव्यवस्था भेदून तो उभा झाला धैर्याने. अज्ञानाच्या अंधारात ज्ञानाचा दिला प्रकाश, सर्व त्यांनी जागविली मानवतेची आस. कंठात होते शाब्दिक रत्ने, कंठात होते शाब्दिक रत्ने, सत्यता बोलली त्यांच्या मनात होते चैतन्य. सत्यता बोलली त्यांच्या मनात होते चैतन्य. धर्म समाज शिक्षणाचा होता पाठपुरावा, धर्म समाज शिक्षणाचा होता पाठपुरावा. सर्वांच्या हक्कांसाठी त्यांनी दिला आधार वारसा, सर्वांच्या हक्कासाठी त्यांनी दिला आधार वारसा. कंठात होते शाब्दिक रत्ने, सत्यता बोलली त्यांच्या मनात होते चैतन्य. धर्म समाज शिक्षणाचा होता पाठपुरावा, सर्वांच्या हक्कासाठी त्यांनी दिला आधार वारसा.
आपलं संविधान दिलं या समाजाला हक्क. आपलं संविधान दिलं या समाजाला हक्क. युनियनचा स्तंभ गड करता साक्षात्कृत टिळक. युनियनचा स्तंभ गड करता साक्षात्कृत टिळक. जातीत वंचित अनुभवलेले दुःख, त्यानं जातीत वंचित अनुभवलेले दुःख, त्यानं दाखवून दिलं न्यायाचं सर्वोच्च सुख. त्यानं दाखवून दिलं न्यायाचं सर्वोच्च सुख. आपलं संविधान दिलं या समाजाला हक्क. युनियनचा स्तंभ गड करता साक्षात्कृत टिळक. जातीत वंचित अनुभवलेले दुःख, त्यानं दाखवून दिलं ज्ञान न्यायाचं सर्वोच्च सुख. तुमचं हे कार्य अपार आहे ज्ञान. तुमचं हे कार्य अपार आहे ज्ञान. जागतिक मंचावर उठवलेलं उठवलेलं मान. जागतिक मंचावर उठवलेलं मान. बाबासाहेब तुम्हीच होतात अंधारात तारा. बाबासाहेब तुम्हीच होतात अंधारात तारा. तुमच्या विचारांनी बदलली ही जगण्याची काया. तुमच्या विचारांनी बदलली ही जगण्याची काया. तुमचं हे कार्य अपार आहे ज्ञान. जागतिक मंचावर उठवलेलं मान. बाबासाहेब तुम्हीच होतात अंधारात तारा. तुमच्या विचारांनी बदलली ही जगण्याची काया. आपला जय जयकार आपल्या स्तुतीने होईल भरले. आपला जय जयकार आपल्या स्तुतीने होईल भरले. दुःखी आणि वंचितांचे तुमच्या समवेत मरण येईल पारले. दुःखी आणि वंचितांचे तुमच्या समवेत मरण येईल पारले.
बाबासाहेब आंबेडकर तुमच्या सत्वाची गाथा, बाबासाहेब आंबेडकर तुमच्या सत्वाची गाथा, सर्व व्यथांनी भरलेली एक सुंदर कथा, सर्व व्यथांनी भरलेली एक सुंदर कथा. आपला जय जयकार आपल्या स्तुतीने होईल भरले, दुःखी आणि वंचितांचे तुमच्या समवेत मरण येईल पारले. बाबासाहेब आंबेडकर तुमच्या सत्वाची गाथा, सर्व व्यथांनी भरलेली एक सुंदर कथा. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.